नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक महत्त्वाची माहिती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण राज्यात जे मेगा पोलीस भरती निघालेली आहे, ज्यामध्ये एकूण 15,631 जागांची भरती निघालेली आहे, या भरती संदर्भात महत्त्वाची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करणार असेल तर जरूर सबस्क्राईब करा. खाली डिस्क्रिप्शनला मी आर्टिकलचे लिंक दिलेले आहेत, त्यावरती जाऊन तुम्ही यासाठी ऑनलाईन अप्लाय करू शकता. तसेच तुम्ही ज्या काही गटासाठी अर्ज करत असाल, त्यासाठी इच्छुक असाल तर त्याची जाहिरातसुद्धा डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया या संदर्भात अधिक अशी माहिती. तर मित्रांनो, या भरतीसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज प्रक्रिया दिनांक 29 ऑक्टोबर 2025 पासून सुरू झालेली आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख 30 नोव्हेंबर 2025 राहणार आहे. यामध्ये तुम्ही पदानुसार वेगवेगळा अर्ज करू शकता. पोलीस शिपाई पद, पोलीस शिपाई चालक, सशस्त्र पोलीस शिपाई, बँड्समन, कारागृह शिपाई या वेगवेगळ्या पदांसाठी तुम्ही वेगवेगळा अर्ज करू शकता. या प्रत्येक पदासाठी जर तुम्ही वेगवेगळा अर्ज कराल तर तुम्हाला वेगवेगळं अर्जाचं शुल्क भरावं लागेल, ज्यामध्ये खुल्या प्रवर्गासाठी प्रत्येक पदासाठी अर्ज करण्यासाठी 450 रुपये वेगळं शुल्क आकारलं जाईल आणि मागास प्रवर्गासाठी 350 रुपये इतकं शुल्क यामध्ये आकारलं जाईल. तर आता आपण या संदर्भात अधिक महत्त्वाच्या सूचना ज्या आहेत ते त्यांनी दिलेल्या आहेत, त्या जाणून घेऊया. तर यामध्ये जे आहे जे पद आहे हे पोलीस भरती 2025 साठी जे प्रक्रिया आहे ही राबवण्यात येत आहे. यामध्ये उमेदवाराची सुरुवातीला तात्पुरती निवड केली जाईल आणि त्यानंतर जे आहे त्यांना नियुक्ती दिली जाईल. तर यामध्ये जे आहे खालील प्रकारची काही कागदपत्रे आहे ही तुमच्याकडे असणे गरजेचं आहे, ज्यामध्ये 10वी किंवा 12वीचं मार्कशीट, त्यानंतर जन्मदाखला असेल किंवा डोमेसाईल सर्टिफिकेट आहे, कास्ट सर्टिफिकेट आहे, कास्ट व्हॅलिडिटी आहे, संगणकाचं प्रमाणपत्र आहे, त्यानंतर खेळाडू प्रमाणपत्र असेल, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, त्यानंतर पोलीस पाल्य प्रमाणपत्र, अनाथ प्रमाणपत्र, अशा प्रकारचे विविध प्रकारचे प्रमाणपत्र यामध्ये त्यांनी सांगितले आहे, त्यापैकी तुमच्याकडे असणे गरजेचं राहील. आता वेगवेगळ्या पदानुसार जे आहे हे जे तुमची शारीरिक चाचणी आहे किंवा परीक्षा आहे त्यामध्ये थोडाफार बदल त्यांनी केलेला आहे. तर आता आपण एक एक पदानुसार माहिती जाणून घेऊया. तर पोलीस शिपाई गट क संवर्गाचं जर बघितलं तर यामध्ये जे आहे लोहमार्ग पोलीस दलातील पोलीस शिपाई पदे सुद्धा यामध्ये एकत्रित केलेली आहे. यानुसार एकूण 45 ठिकाणी जे आहे यामध्ये वॅकन्सीजची डिटेल्स दिलेली आहे, ज्यामध्ये बृहन्मुंबई आहे, ठाणे शहर आहे, पुणे शहर आहे, पिंपरी चिंचवड आहे, मीरा भाईंदर आहे, नागपूर शहर आहे. त्यानुसार यामध्ये जे आहे वेगवेगळ्या ठिकाणची नावे दिलेली आहेत. त्यानुसार तुमचं जे काही इच्छुक असं ठिकाण असेल त्या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता.
यानंतर आता पोलीस शिपाई पदासाठी जर बघितलं तर वयोमर्यादा जी आहे खालील प्रकारे आहे, ज्यामध्ये 30 नोव्हेंबर 2025 रोजी तुमचं वय कमीत कमी 18 वर्ष, जास्तीत जास्त 28 वर्ष असलं पाहिजे. ही वयोमर्यादा खुल्या प्रवर्गासाठी आहे आणि मागास प्रवर्गासाठी 18 ते 33 वर्षाची दिलेली आहे. यानंतर यामध्ये जे आहे एक शासन निर्णयाचा जो आहे नमूद केलेला आहे, ज्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की 1 जानेवारी 2022 पासून सुरू होणाऱ्या आणि 31 डिसेंबर 2025 रोजी संपणाऱ्या कालावधीमध्ये ज्या उमेदवारांनी त्यांची कमाल वयोमर्यादा, जे काही शिथिलतेनंतर दिलेली कमाल वयोमर्यादा आहे, ती ओलांडली असेल, तर अशा सर्व प्रवर्गाच्या उमेदवारांना निवडीसाठी उक्त पदासाठी, म्हणजे वरील दिलेल्या पदांसाठी सन 2024-2025 करिता रिक्त पदे भरण्यासाठी घ्यायच्या भरतीकरिता एक वेळची विशेष बाब म्हणून यामध्ये सूट देण्यात येत आहे. त्यानंतर आता शैक्षणिक पात्रता जर बघितली तर उमेदवार इयत्ता 12वी पास असणे गरजेचं आहे किंवा 12वीशी समकक्ष असलेले कोर्सेस जर त्यांनी केले असतील तर ते सुद्धा यामध्ये एलिजिबल आहेत. जसं की यामध्ये दिलं आहे, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ नाशिक येथील विद्यापीठाची पूर्व परीक्षा उत्तीर्ण होऊन प्रथम वर्ष उत्तीर्ण झालेला किंवा यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठातून पदवी धारण केलेला उमेदवार यामध्ये अर्ज करण्यास पात्र आहे. किंवा व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळाने 2 वर्ष कालावधीच्या अभ्यासक्रमांसाठी उच्च शिक्षणासाठी जे 2 स्तराची समकक्षता निश्चित करण्यात आली आहे तर ते उमेदवार सुद्धा अर्ज करू शकतात. अशा प्रकारचे आहे वेगवेगळ्या समकक्षाबाबतची माहिती दिलेली आहे. यामध्ये नक्षलग्रस्त भागासाठी यामध्ये एक विशेष तरतूद करण्यात आली आहे. शासनाने घोषित केलेल्या नक्षलग्रस्त भागातील रहिवासी असलेल्या अनुसूचित जमातीच्या उमेदवारांना किंवा नक्षलग्रस्त हल्ल्यात अथवा नक्षल विरोधी कार्यवाहीत मृत अथवा गंभीर जखमी झालेल्या पोलीस बातमीदार, पोलीस पाटील किंवा पोलीस कर्मचारी यांची मुले असलेल्या उमेदवारांना इयत्ता 7वीची परीक्षा जरी ते उत्तीर्ण झाले असतील तरी देखील ते भरतीकरिता पात्र ठरतील. आता शारीरिक पात्रता जर बघितली तर पोलीस शिपाई पदासाठी उंची जी आहे ही महिला उमेदवारासाठी किमान 155 सेंटीमीटर मागितली आहे, पुरुष उमेदवारासाठी 165 मागितली आहे. छाती न फुगवता 79 सेंटीमीटर आणि फुगवून 84 सेंटीमीटर असली पाहिजे. यामध्ये जे उमेदवार आवश्यक पात्रताची पूर्तता करतात अशा अनुसूचित जमातीतील उमेदवारांना जे आहे आवश्यक असलेल्या उंचीमध्ये 5 सेंटीमीटर इतकी शिथिलता देण्यात आलेली आहे. म्हणजे समजा तुम्ही ST प्रवर्गातील उमेदवार असाल तर 5 सेंटीमीटरची यामध्ये रिलॅक्सेशन दिलं आहे. यामध्ये जे काही नक्षलवादी हल्ल्यात किंवा नक्षलविरोधी कार्यवाहीमध्ये जे काही शासनाने घोषित केलेले असतील, जे काही उमेदवार आहे नक्षलग्रस्त भागातील रहिवासी असलेले अनुसूचित जमातीचे उमेदवार आहे किंवा इतर जे काही त्यांनी सांगितलं आहे त्यानुसार अशा उमेदवारासाठी जर पुरुष उमेदवारासाठी किंवा महिला उमेदवारासाठी उंचीमध्ये 4 सेंटीमीटरची सूट दिलेली आहे आणि छातीबाबत त्यांना पूर्णतः रिलॅक्सेशन दिलं आहे, छातीमध्ये मोजमाप करण्याची आवश्यकता नाही. त्यानंतर जे आहे खेळाडू उमेदवारासाठी 2.5 सेंटीमीटरची सूट दिलेली आहे हाईटमध्ये. त्यानंतर पोलीस दलातील कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियाबाबत सुद्धा हाईटमध्ये रिलॅक्सेशन दिलं आहे.
आणि अन्य अर्हतामध्ये जर बघितलं तर उमेदवारांना जर समजा पोलीस शिपाई पदाकरिता जे उमेदवार अर्ज करत आहे तर अशा उमेदवारांना जे आहे लाईट मोटर व्हेकलचं लायसन्स त्यांच्याकडे असणे गरजेचं आहे. परंतु सध्या जर समजा तुम्हाला अर्ज करायचा असेल आणि सध्या तुमच्याकडे लाईट मोटर व्हेकलचं लायसन्स नसेल तरी देखील तुम्ही अर्ज करू शकता. परंतु जेव्हा तुमचं पोलीस प्रशिक्षण पूर्ण होईल त्यानंतर जे आहे 2 वर्षाच्या आतमध्ये, म्हणजे जॉबला लागल्यानंतर 2 वर्षाच्या आतमध्ये जे आहे तुम्हाला जे आहे परवाना काढणे गरजेचं राहील आणि ते त्या संदर्भात जे आहे तुम्हाला एक तसं ॲफिडेविटसुद्धा सादर करणे गरजेचं राहील. त्यानंतर आता दिलं आहे की संगणक हाताळण्याबाबतचं तुम्हाला ज्ञान असणे गरजेचं आहे. पोलीस शिपाईच्या पदावरील नियुक्तीसाठी आवेदन अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी शासनाच्या माहिती व तंत्रज्ञान संचालनालयाकडून देण्यात आलेल्या नुसार जे आहे संगणक हाताळण्याबाबतचं प्रमाणपत्र जे आहे तुमच्याकडे असणे गरजेचं राहील. आता गडचिरोली जिल्ह्याकरिता जर बघितलं तर फक्त गडचिरोली जिल्ह्यासाठी जर समजा पोलीस भरतीमध्ये जे उमेदवार अर्ज करत आहे अशा उमेदवारांना 100 गुणाची गोंडी आणि माडी या भाषेची लेखी चाचणी परीक्षा एक्स्ट्रा द्यावी लागेल. तर यामध्ये गडचिरोली जिल्ह्यामध्ये राहणाऱ्या उमेदवारांनाच गडचिरोली जिल्हा पोलीस भरतीमध्ये जे आहे भाग घेता येणार आहे. सदर उमेदवारांना प्रचलित नियमानुसार जे आहे डोमिसाईल सर्टिफिकेट म्हणजेच वास्तव्याचा दाखला जो आहे सादर करणे गरजेचं राहील. आणि अशा उमेदवारांना जे आहे गडचिरोली जिल्ह्याच्या बाहेर जे आहे बदली पात्र राहणार नाही, म्हणजे त्यांची बदली होणार नाही असं त्यांनी क्लिअर सांगितलं आहे. आता मराठी व हिंदी भाषेचं ज्ञान असणे गरजेचं आहे हे सुद्धा त्यांनी इथे सांगितलेलं आहे. त्यानंतर लहान कुटुंबाबाबतचं प्रतिज्ञापत्र सादर करणे गरजेचं राहील. आता शारीरिक चाचणी जर बघितली मित्रांनो तर यामध्ये जे आहे 1600 मीटर रनिंग आहे पुरुष उमेदवारासाठी 20 गुण, 100 मीटर रनिंग 15 गुण आणि गोळाफेक 15 गुण अशी 50 गुणाची चाचणी राहील. आणि महिला उमेदवारासाठी 800 मीटर रनिंग 20 गुण, 100 मीटर रनिंग 15 गुण, गोळाफेक 15 गुण अशा प्रकारे 50 गुणाची महिला उमेदवारासाठी राहील. त्यानंतर लेखी चाचणीसाठी जर बघितलं तर शारीरिक चाचणीमध्ये जे उमेदवार किमान 50% गुण मिळवून पात्र ठरतील अशा उमेदवारांना जे आहे लेखी चाचणीसाठी बोलावलं जाईल. यामध्ये रिक्त जे काही पदे असतील, समजा एखाद्या जिल्ह्यासाठी समजा तुम्ही अर्ज करत असाल आणि त्या ठिकाणी एक जागा असेल उदाहरणार्थ, तर त्या एका जागेसाठी किमान 10 उमेदवारांना जे आहे लेखी चाचणीसाठी बोलावलं जाईल. जे काही उमेदवार आहे त्यांना 100 गुणाची लेखी चाचणीसाठी हजर राहणे गरजेचं राहील. लेखी चाचणीमध्ये कमीत कमी 40% गुण तुम्हाला मिळवणे गरजेचं राहील आणि त्यानुसार जे आहे उमेदवार पात्र किंवा अपात्र पुढे ठरवले जातील. आता परीक्षा जी आहे ही संपूर्ण राज्यभर सर्व पोलीस घटकामध्ये एकाच दिवशी परीक्षा आयोजित करण्यात येणार आहे आणि त्यानुसार जे आहे तुमची अंकगणित, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, बुद्धिमत्ता चाचणी आणि मराठी व्याकरण यासाठी जे विषयाचा समावेश करून तुमची लेखी परीक्षा घेतली जाईल. लेखी परीक्षा ही मराठी भाषेतून राहील.
असं त्यांनी येथे क्लिअर सांगितलं आहे. यानंतर आता पोलीस शिपाई चालक पदासाठी जर बघितलं मित्रांनो, तर वेगवेगळ्या ठिकाणी जे आहे 16 ठिकाणी जे आहे पोलीस शिपाई चालक यांची पदे भरण्यात येणार आहे. यासाठी सुद्धा अर्ज मागवण्यात येत आहे. यामध्ये जे आहे वयोमर्यादामध्ये थोडा फरक आहे. यामध्ये 30 नोव्हेंबर 2025 रोजी वयोमर्यादा कमीत कमी 19 वर्ष आणि जास्तीत जास्त 28 वर्ष आहे. मागास प्रवर्गासाठी 5 वर्ष शिथिलता देण्यात आली आहे आणि एक वेळची विशेष बाबमधून वयोमर्यादा संपणाऱ्या उमेदवारासाठी सुद्धा यामध्ये शिथिलता देण्यात आलेली आहे. त्यानंतर शैक्षणिक पात्रतेमध्ये इयत्ता 12वी पास आणि जे काही शैक्षणिक पात्रता आहे ती सेम आहे. शारीरिक पात्रता जर बघितली तर महिला उमेदवारांना हाईटमध्ये 158 सेंटीमीटर, पुरुष उमेदवारांना 165 सेंटीमीटर मागितलं आहे. चेस्ट जे आहे हे सेम आहे. त्यानंतर यामध्ये आणखी काही महत्त्वाची माहिती दिली आहे, ज्यामध्ये अन्य अर्हतामध्ये त्यांनी सांगितलं आहे की जे तुमच्याकडे जे आहे कोणताही समजा एक परवाना सध्या तुमच्याकडे असेल, जसे की लाईट मोटर व्हेकलचा ड्रायव्हिंग लायसन असेल सध्या किंवा LMVTRचं लायसन असेल, तर तुम्ही पोलीस शिपाई चालक या पदासाठी सध्या अर्ज करू शकता. आणि त्यांनी सांगितलं आहे की पोलीस शिपाई पदावरती म्हणजे पोलीस शिपाई चालक पदावरती जर समजा तुम्हाला नियुक्ती देण्यात आली तर त्यावेळेस नियुक्ती झाल्यापासून 5 वर्षाच्या आतमध्ये तुम्हाला जड वाहन आणि जड वाहन प्रवासी चालवण्याचा परवाना जो आहे हा 5 वर्षाच्या आतमध्ये सादर करणे गरजेचं राहील. आणि आणखी पण माहिती दिली आहे मित्रांनो, जी की गडचिरोली जिल्ह्याबाबतची आहे, ती सेम आहे क्वालिफिकेशन. त्यानंतर शारीरिक चाचणीबाबतची माहिती दिली आहे. तर या पदासाठी जे आहे शारीरिक चाचणीमध्ये 1600 मीटरची रनिंग राहील, 30 गुण राहील आणि गोळाफेक राहील 20 गुणाची पुरुष उमेदवारासाठी आणि महिलासाठी 800 मीटर रनिंग 30 गुण आणि गोळाफेक 20 गुण अशा प्रकारे 50 गुणाची चाचणी राहील. आणि या पदासाठी पोलीस शिपाई चालक पदासाठी कौशल्य चाचणी सुद्धा घेतली जाईल. यामध्ये हलके वाहन चालवण्याची चाचणीसाठी 25 गुण राहील आणि जीप प्रकारातील वाहन चालवण्यासाठी 25 गुण दिले जातील. यामध्ये कौशल्य चाचणीमध्ये जे आहे तुम्हाला चांगले गुण मिळवणे गरजेचं राहील. यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की शारीरिक चाचणीमध्ये जर समजा तुम्ही 50% गुण मिळवून लेखी चाचणीसाठी पात्र ठरले तर अशा उमेदवाराची वाहन चालवण्याची कौशल्य चाचणी घेतली जाईल आणि सदर दोन्ही चाचण्यामध्ये एकत्रित किमान 40% गुण मिळवणे तुम्हाला गरजेचं राहील. कौशल्य चाचणी ही एक प्रकारची फक्त अर्हता चाचणी आहे. कौशल्य चाचणीत मिळालेले गुण जे आहे हे गुणवत्ता यादीसाठी जे आहे हे विचारात घेतले जाणार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे, परंतु चांगले गुण मिळवणे गरजेचं राहील. शारीरिक चाचणीमध्ये किमान 50% जे काही गुण मिळवणारे उमेदवार आहेत त्यांना लेखी चाचणीसाठी बोलावलं जाईल आणि क्वालिफिकेशन जे आहे म्हणजे जो काही सिलेबस आहे तो सेम आहे.
आता बँड्समनसाठी जर बघितलं तर बँड्समनमध्ये जे आहे 7 वेगवेगळ्या ठिकाणची पदे आहे. त्या भरती प्रक्रियेमध्ये जे आहे वयोमर्यादा खाली प्रकारे आहे, ज्यामध्ये पोलीस शिपाई पदासाठी जी वयोमर्यादा आहे ती सेम ॲज it is येथे दिलेली आहे. त्यानंतर आता आपण हाईटबद्दल माहिती जाणून घेऊया. तर हाईटमध्ये जे आहे महिला उमेदवारांना 155 आणि पुरुष उमेदवारांना 165 सेंटीमीटरची हाईट मागितलेली आहे. आणि शैक्षणिक पात्रता जर बघितली तर या पदासाठी जे आहे उमेदवार जो आहे इयत्ता 10वी पास असणे गरजेचं आहे. म्हणजे शैक्षणिक पात्रतेमध्ये थोडी कमी शैक्षणिक पात्रता जरी असेल तरी देखील तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. परंतु यामध्ये काही महत्त्वाची माहिती मागितलेली आहे ती तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. जसं की बँड पथकातील पदासाठी जर तुम्ही अर्ज करत असाल तर त्यामध्ये जे काही वाद्य वाजवले जातात त्याची माहिती तुम्हाला असली पाहिजे, त्याचा समजा तुम्हाला अनुभव असणे गरजेचं राहील, समजा ते तुम्हाला वाजवून दाखवावं लागेल. त्यानंतर पोलीस बँड पथकातील उमेदवारांना निवडीसाठी गठीत करावयाच्या समितीमध्ये भारतीय सैन्य दलामध्ये जे काही बँड पथकातील अधिकारी असतील त्यांचा यामध्ये समावेश केला जाईल. पोलीस बँड पथकासाठी निवड करण्यात आलेल्या उमेदवारांना पोलीस मुख्यालयामधील अन्य कर्तव्य सुद्धा बजावणे गरजेचं राहील. पोलीस बँड पथकासाठी निवड करण्यात आलेले उमेदवार कार्यकारी शाखेमध्ये बदलीसाठी पात्र ठरणार नाही. त्यांना जे आहे जिल्ह्याच्या बाहेर फक्त इतर पोलीस घटकातील बँड पथकामध्ये जे आहे बदलीसाठी पात्र ठरतील. आता यामध्ये सुद्धा शारीरिक चाचणी घेतली जाईल, ज्यामध्ये 1600 मीटर रनिंगसाठी 20 गुण आणि 100 मीटर रनिंगसाठी 15, गोळाफेकसाठी 15 गुण राहतील. महिला उमेदवारांना सुद्धा सेम आहे, 800 मीटर रनिंग 20 गुण, 100 मीटर रनिंग 15 गुण, गोळाफेक 15 गुण, अशा प्रकारे 50 गुणाची चाचणी राहील. त्यानंतर लेखी चाचणीसाठी शारीरिक चाचणीमध्ये जे उमेदवार 50% गुण मिळवतील त्यामध्ये रिक्त पदाच्या 1:10 यानुसार जे आहे उमेदवारांना लेखी चाचणीसाठी बोलावलं जाईल. त्यानंतर जे आहे यामध्ये सिलेबस सेम आहे, अंकगणित, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, बुद्धिमत्ता चाचणी, मराठी व्याकरण यासारखे विषयांचा समावेश यामध्ये परीक्षेसाठी केला जाईल आणि त्यानुसार तुम्हाला विचारलं जाईल. आता SRPFचं बघूया. तर SRPFमध्ये जे आहे जवळपास 13 गटामध्ये ह्यामध्ये भरती राबवण्यात येत आहे. SRPFचे जे 13 गट आहे त्यांची नावे येथे दिलेली आहे, त्यानुसार यामध्ये दिलेलं आहे. तर आता वयोमर्यादा जर बघितली तर यामध्ये वयोमर्यादेमध्ये थोडी बदल करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये किमान वयोमर्यादा जे आहे खुल्या प्रवर्गासाठी 18 ते 25 वर्ष आहे आणि मागास प्रवर्गासाठी 18 ते 30 वर्ष आहे. यामध्ये एज जे आहे हे 30 नोव्हेंबर 2025 रोजी कॅल्क्युलेट केलं जाईल आणि यामध्ये जे आहे 31 डिसेंबर 2025 रोजी संपणाऱ्या कालावधीमध्ये ज्या उमेदवारांनी कमाल वयोमर्यादा ओलांडली आहे तर अशा उमेदवारांना सुद्धा यामध्ये एक वेळची विशेष बाब म्हणून जे आहे यामध्ये सूट देण्यात आलेली आहे. त्यानंतर जे आहे यामध्ये शारीरिक पात्रतेबद्दलची माहिती दिलेली आहे. तर शैक्षणिक पात्रता जी आहे इयत्ता 12वी पास असणे गरजेचं राहील आणि शारीरिक पात्रता जी आहे काही प्रकारे आहे, ज्यामध्ये उंची जी आहे 168 सेंटीमीटर असली पाहिजे आणि छाती न फुगवता 79 आणि फुगून 84 सेंटीमीटर असली पाहिजे. यामध्ये काही प्रवर्गातील उमेदवारांना यामध्ये सूट देण्यात आलेली आहे, ज्यामध्ये अनुसूचित जमातीतील उमेदवारांना यामध्ये उंचीमध्ये 5 सेंटीमीटर इतकी शिथिलता देण्यात आली आहे. तसेच नक्षलग्रस्त भागासाठी जी काही विशेष सूट देण्यात आली आहे त्यामध्ये उंचीमध्ये त्यांनी सांगितलं आहे 2.5 सेंटीमीटरची सूट राखीव राहील. खेळाडू उमेदवारासाठी सुद्धा 2.5 सेंटीमीटरची सूट राहील. त्यानंतर SRPFच्या कर्मचाऱ्याच्या कुटुंबियाबाबत सुद्धा यामध्ये सूट दिलेली आहे, ज्यामध्ये उंचीमध्ये 2.5 सेंटीमीटर आणि छातीमध्ये न फुगवतामध्ये 2 सेंटीमीटर आणि फुगूनमध्ये 1.5 सेंटीमीटरची सूट दिलेली आहे. यामध्ये उमेदवारांना मराठी आणि हिंदी भाषेचं ज्ञान असणे गरजेचं राहील. त्यानंतर शारीरिक चाचणी जर बघितली तर यामध्ये जे आहे पोलीस शिपाई पुरुष या पदासाठी ही भरती राहणार आहे. तर त्यामध्ये 5 किलोमीटरच्या रनिंगसाठी 50 गुण राहील, 100 मीटर रनिंगसाठी 25 आणि गोळाफेकसाठी 25 गुण राहील. अशा प्रकारे एकूण 100 गुणाची तुमची जे आहे शारीरिक चाचणी घेतली जाईल आणि लेखी चाचणीसाठी जे उमेदवार शारीरिक चाचणीमध्ये 50% गुण मिळवून उत्तीर्ण होतील त्यापैकी रिक्त पदाच्या 1:10 या प्रमाणात उमेदवारांना जे आहे 100 गुणाच्या लेखी चाचणीसाठी बोलावलं जाईल. त्यानंतर आता शेवटचं पद आहे कारागृह शिपाई. यामध्ये कारागृह मुंबई, पुणे, नागपूर आणि नाशिक या ठिकाणी कारागृह शिपाई या पदाची भरती केली जाणार आहे. वयोमर्यादा जी आहे पोलीस शिपाईसाठी देण्यात आलेली आहे तशाच प्रकारे सेम आहे 18 ते 28 आणि मागास प्रवर्गासाठी 18 ते 33 वर्ष आहे. त्यानंतर जे आहे शैक्षणिक पात्रता जर बघितली तरी इयत्ता 12वी पास असणे गरजेचं राहील. त्यानंतर शारीरिक पात्रतामध्ये जर बघितलं तर महिला उमेदवारांना 155 सेंटीमीटर हाईट, पुरुष उमेदवारासाठी 165 सेंटीमीटर हाईट असणे गरजेचं राहील. यामध्ये अनुसूचित जमातीतील उमेदवारांना 5 सेंटीमीटरची शिथिलता देण्यात आली आहे. उंचीमध्ये जे आहे यामध्ये नक्षलग्रस्त भागासाठी जे आहे त्यांनी सांगितलं आहे 4 सेंटीमीटरसाठी महिला आणि पुरुष उमेदवारांना सूट देण्यात आली आहे आणि छातीमध्ये मोजमापाची आवश्यकता राहणार नाही. शारीरिक चाचणी जर बघितली तर 1600 मीटर रनिंग आहे 20 गुण, 100 मीटर रनिंग 15 गुण, गोळाफेक 15 गुण पुरुष उमेदवारासाठी आणि महिला उमेदवारासाठी जर बघितलं तर 800 मीटर रनिंग 20 गुण, 100 मीटर रनिंग 15 गुण आणि गोळाफेकसाठी 15 गुण राहतील. लेखी चाचणीमध्ये सेम आहे. त्यानंतर येथे आणखी काही महत्त्वाची माहिती दिली आहे. तर यामध्ये आहे तुमचं जे काही डॉक्युमेंट्स आहे ते लास्ट डेटपर्यंत व्हॅलिड असणे गरजेचं राहील. त्यानंतर समांतर आरक्षणाबाबतची माहिती त्यांनी येथे दिलेली आहे, तर ते आपण थोडं पुढे जाऊया. तर येथे दिले आहे की उमेदवारांना ऑनलाईन अर्ज करताना त्यांच्याकडे मोबाईलला आधारसोबत मोबाईल नंबर त्यांचा लिंक असणे गरजेचं आहे. जर समजा तुमच्या आधार कार्डावर मोबाईल नंबर लिंक नसेल तर ते आधी करून घ्या, त्यानंतरच तुम्हाला अर्ज यामध्ये करता येणार आहे. ऑनलाईन अर्ज सादर करताना जे काही तुमचे डॉक्युमेंट्सबद्दलची माहिती आहे ती व्यवस्थित भरणे गरजेचं राहील. त्यामध्ये जर समजा काही चुका झाल्या तर तुमचा अर्ज रद्द केला जाईल. उमेदवारांना एका पदाकरिता संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये एका घटकामध्ये एकच अर्ज करू शकतो, म्हणजे एका पदासाठी एकच अर्ज तुम्ही करू शकता. त्यानंतर वेगवेगळे पद आहे, जसे की पोलीस शिपाई आहे, पोलीस शिपाई चालक आहे, बँड्समन आहे, SRPF आहे, कारागृह शिपाई आहे. या प्रत्येक पदासाठी तुम्ही एक एक अर्ज करू शकता. परंतु समजा एका वैयक्तिक पद, उदाहरणार्थ बँड्समनसाठी तुम्ही बँड्समनसाठी एकाच पदासाठी दोन अर्ज करू शकत नाही, म्हणजे दोन वेगवेगळ्या ठिकाणी अर्ज करू शकत नाही, परंतु वेगवेगळ्या पदासाठी प्रत्येकी एक एक अर्ज तुम्ही करण्यास पात्र आहात. अशा प्रकारे येथे यांनी दिलेलं आहे. तर मित्रांनो, मी या व्हिडिओच्या माध्यमातून जे आहे ही संपूर्ण अशी माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून जर तुम्हाला ही माहिती समजली असेल तर आपल्या मित्रांसोबत जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा मित्रांनो. त्यानंतर जे आहे येथे दिलं आहे कागदपत्र पडताळणीच्या वेळेस जे आहे तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट सादर करणे गरजेचे राहील. तुम्ही जो काही अर्ज सादर कराल आता ऑनलाईन त्याची प्रत तुम्हाला काढून जपून ठेवायची आहे, ती सुद्धा तुम्हाला सादर करणे गरजेचे राहील. पोलीस भरतीकरिता देण्यात आलेल्या शारीरिक चाचणी व लेखी परीक्षेच्या प्रवेशपत्राची प्रिंट तसेच 2 पासपोर्ट साईज फोटो सुद्धा तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस सादर करावे लागतील, त्यामुळे ते सुद्धा तुम्हाला जपून ठेवायचे आहे. त्यानंतर येथे दिलं आहे की जे काही उमेदवार समजा निवड केले जातील त्यांना चारित्र्य पडताळणी आणि पूर्व चारित्र्य पडताळणी अहवाल तसेच वैद्यकीय तपासणी केली जाईल, त्यानुसारच त्यांना पुढे जॉईनिंग दिली जाईल. अशा प्रकारे जे आहे ही पोलीस भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. ऑनलाईन अर्ज करा मित्रांनो. 15,000 पेक्षा जास्त जागांसाठी भरती निघालेली आहे, तर एक गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे, तर जरूर अप्लाय करा. व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली माहिती समजली असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. धन्यवाद.